माझ्या घरासमोर एक मुलगी राहायला आली होती. अगोदर मला माहीत नव्हते की ती कोण आहे, पण ती नेहमी मला दिसत होती. जेव्हा पण मला ती दिसायची तेव्हा असे वाटत होते की ती फार शांत स्वभावाची आहे, कारण तिच्या चेहऱ्यावर मला स्माईल दिसत नव्हती आणि असे वाटायचे की तिला फार त्रास आहे. पण आतापर्यंत माझे बोलणे तिच्यासोबत झाले नव्हते आणि ती आहे तरी कोण हे सुद्धा मला माहीत नव्हते. माझ्यासमोर राहणार काका ते घर सोडून गेले होते, कारण त्यांच्या मुलांना दुसरीकडे नोकरी लागली होती आणि ते घर आता त्यांनी भाड्याने सोडले होते, म्हणून तिथे भाडे करू राहायचे. पण आता ते पण बहुतेक सोडून गेले होते, त्यामुळे आता मला इथे नवीनच लोक राहायला दिसले. ती आपल्या आईसोबत कधी मला दिसायची तर कधी एकटीच काम करताना दिसत होती. ती पाहायला फारच छान होती. तिच्याकडे बघून असे वाटायचे की तिचे रूप किती सुंदर आहे. पण एक दिवस असे झाले की मी कधी विचार न केलेल्या गोष्टी घडवून आल्या. मित्रांनो, माझे नाव प्रशांत आहे. मी आता सव्वीस वर्षाचा आहे आणि एका चांगल्या नोकरीवर आहे. माझ्या घरी आई बाबा आणि माझी लहान बहीण राहतो. मी तसा जास्त घरी राहत नव्हतो. मी सकाळी ऑफिसला गेलो की संध्याकाळी घरी येत होतो. एक दिवस माझ्या घरी बोलत असताना माझ्या घराच्या समोर ती मुलगी दिसली. तिच्याकडे बघून आई पण म्हणाली की या घरी नवीन भाड्याने राहायला आले वाटते, कारण आधी जे लोक राहत होते त्यांना आई ओळखत होती. जेव्हा मी तिला पहिल्यांदा बघितले तेव्हा तर काही वेळ बघतच राहिलो, कारण ती पाहायला फारच सुंदर होती. पण अचानक ती एक दिवस मला माझ्या बहिणीसोबत बोलताना दिसली. आमची नजर एक झाली. त्यानंतर मी आपल्या घरी आलो. मी माझ्या बहिणीला तिच्याबद्दल विचारतो म्हटले, पण मनात विचार आला की ती काय विचार करेल म्हणून मी शांतच होतो. पण हळूहळू मला नेहमी ती माझ्या बहिणीसोबत बोलताना दिसत होती. आता आमची नजर सुद्धा नेहमी एक व्हायची. पण एकदा मी नोकरीवरून घरी आलो होतो, बघतो तर ती माझ्या घरी बसून होती. माझी बहीण आणि ती आपसात फार हसून बोलत होते. पण जेव्हा ती घरी निघण्यासाठी निघाली आणि मी तिच्याकडे बघितले तर मला फार आश्चर्य झाले, कारण ती अपंग होती. चालताना तिला बरोबर चालता येत नव्हते. मला तिच्याकडे बघून फार वाईट वाटले, कारण ती पाहायला फार सुंदर होती. त्यानंतर मी माझ्या बहिणीला तिच्याबद्दल विचारले तर बहीण सांगू लागली, तिचा स्वभाव फारच चांगला आहे, पण तिच्या या अपंगपणामुळे मुले तिला बघायला येतात आणि नाही म्हणून जातात, त्यामुळे ती फार नाराज असते. तसेच तिचे आई बाबा सुद्धा नेहमी तिची काळजी करत असतात, कारण आता तिचे लग्नाचे वय झाले आहे आणि अनेक मुले तिला बघायला आले पण तिला बघून नकार देतात, त्यामुळे ती सुद्धा मला त्रासात दिसते. आता आम्ही मैत्रिणीसारखे झालो आहोत, त्यामुळे ती मला अनेक गोष्टी सांगते. मला सुद्धा या गोष्टी ऐकून फार वाईट वाटत होते. पण एक दिवस असे झाले की तिला कुठेतरी जायचे होते आणि ती माझ्या बहिणीसोबत जाणार होती, पण माझ्या बहिणीला अचानक माझ्या बाबांना घेऊन जावे लागले. त्यामुळे बहीण येऊन म्हणाली, दादा तू अरुणाला घेऊन जाऊ शकतो का?
मी तिला म्हणालो, कोण अरुणा म्हणालो, तर म्हणाली ती आपल्यासमोर राहणारे माझी मैत्रीण. मी बहिणीला हो म्हणालो आणि तिने अरुणाला फोन करून सांगितले. आज पहिल्यांदा आमचे बोलणे होणार होते. काही वेळानंतर ती आली आणि मी तिला घेऊन जाऊ लागलो. तसेच आम्हाला जायचे कुठे आहे ते तिला विचारू लागलो. त्या दिवशी आमचे बरेच बोलणे झाले आणि तिचे काम संपवून तिला घरी सोडले. घरी जाताना ती मला धन्यवाद म्हणत होती. त्यानंतर मी तिला स्माईल दिली आणि तिने सुद्धा स्माईलचे उत्तर दिले. आता ती कधी घरी आली की माझ्यासोबत बोलायची. हळूहळू आम्ही चांगल्या प्रकारे बोलू लागलो आणि काही दिवसानंतर आम्ही मित्रासारखे झालो. पण खरं सांगितले तर ती मला मनातून आवडू लागली. ती जेव्हा पण माझ्यासोबत येऊन बोलायची तेव्हा मला फार छान वाटत होते आणि तिला सुद्धा जणू काही असेच वाटायचे, कारण ती माझ्यासोबत फार चांगल्याने बोलायची. आम्ही जेव्हा हसत बोलत राहायचो तेव्हा तर मला अजूनच सुंदर वाटत होते. हळूहळू गोष्टी थोड्या जास्त होऊ लागल्या आणि त्यातून कळून आले की खरंच ती मनातून फार दुःखात आहे, कारण अनेक मुले तिला बघायला येतात आणि बघून निघून जातात. त्यामुळे तिला असे वाटते की माझे पुढच्या आयुष्यात काय होईल. पण एकदा असेच आम्ही बोलत असताना ती मला म्हणाली, तुझे पण लग्नाचे वय झालेच आहे, तर तू केव्हा करतो लग्न? मी तिला गमतीने म्हणालो की तुझ्यासारखी एखादी मुलगी मिळाली की करणार लग्न. मी असे म्हणताच ती माझ्याकडे बघत होती, जणू तिला पण समजले असावे. पण कधी कधी आता मी तिच्याशी अनेक गोष्टी अशा बोलत होतो की तेव्हा ती माझ्याकडे बघून फारच सुंदर स्माईल द्यायची. कधी कधी असे वाटायचे की तिला सुद्धा माझ्या मनातले कळले आहे, पण ती समोर असली तर मला कधीच माझी तिच्यासमोर माझ्या मनातल्या गोष्टी सांगायची हिंमत झाली नाही. पण माझी बहीण नेहमी आता मला म्हणायचे की तुझे सुद्धा अरुणासोबत फार बोलणे होते, आता कधी काही काम असले तर अरुणा मला फोन करायची आणि मी तिला घेऊन जात होतो. हळूहळू आमच्या मित्रतामध्ये आता थोड्या चांगल्या गोष्टी पण येऊ लागल्या. ती मला नेहमी आपल्या आयुष्याच्या अनेक गोष्टी सांगायची. एकदा मी माझ्या बहिणीला म्हणालो की मला जर अरुणासारखी मुलगी आवडली तर तुला आवडणार का? काही वेळ तर माझी बहीण माझ्याकडे बघत होती. त्यानंतर म्हणाली, दादा तुला जर तशी मुलगी आवडली तर आम्हाला काही हरकत नाही, कारण ती सुद्धा मुलगी आहे आणि तिला जो प्रॉब्लेम आहे तो कोणाला होऊ शकतो, म्हणून आम्हाला तर कधीच या गोष्टीबद्दल नकार राहणार नाही. मग मी माझ्या बहिणीला माझ्या मनातल्या गोष्टी सांगितल्या. बहीण म्हणाली, खरंच दादा तू फार चांगला निर्णय घेतला आहे, कारण अनेक मुलांना अशा मुली आवडतात जिचे सर्व ठीक असावे, कारण त्यांना समाजात तिला दाखवावे लागते आणि त्यांना असे वाटते की त्यांनी अशा मुलीसोबत लग्न केले तर त्यांना कमीपणा वाटेल. पण तू अशा मुलीला पसंत केले जी अपंग आहे आणि अपंग होणे हे वाईट नाही, कारण यात तिची काही चुकी नाही आहे. तिला पण मन आहे आणि तिला पण समाजात राहण्याची तसेच साधारण लोकात जगण्याची इच्छा असते. तसेच तू आज जो विचार केला त्यामुळे मला अभिमान वाटतो की तू माझा दादा आहे आणि तुझे आणि अरुणाचे लग्न झाले तर मी वहिनी म्हणून अरुणाला स्वीकारायला फार आनंद होईल, कारण तिचा स्वभाव फारच छान आहे.
आणि आम्ही फार कमी वेळात फार चांगल्या मैत्रिणी झालो आहोत. पण मला अरुणाच्या मनातले जाणून घ्यायचे होते, म्हणून मी तिच्याशी बोलणे वाढवले. तेव्हा मला कळून आले होते ती मनातून फार छान आहे, तसेच तिला अनेक दुःख आहे तरीसुद्धा ते दुःख दूर करून चांगले जगण्याचा विचार करत असते. कधी कधी अरुणाच्या बोलण्यावरून असे वाटायचे की तिच्या मनात सुद्धा काहीतरी लपले आहे, म्हणून मला सुद्धा तिच्यासोबत बोलण्याची आवड होऊ लागली. जेव्हा ती माझ्या घरी बहिणीसोबत बोलायची आणि बोलताना ती स्माईल करायची तेव्हा मला फार छान वाटत होते, कारण अरुणाची स्माईल फार सुंदर होती. आणि एक दिवस आम्ही बोलत असताना मी अरुणाला म्हणालो, तुला माझ्यासोबत लग्न करायचे आहे का? अरुणा तर माझ्याकडे बघतच होती. तिला तर कळतच नव्हते की मी खरं बोलतो या तिची मस्करी करतो. त्यानंतर अरुणा म्हणाली, तू खरं बोलतो की माझी मस्करी करतो? कारण अनेक लोक मला बघून नकार देतात आणि तूच कसा काय होकार दिला मला हे कळत नाही आहे. आणि तू तर फार चांगला आहे, तसेच तुला कुठला प्रॉब्लेम पण नाही आणि मी तर अपंग आहे हे तुला माहीत आहे ना, तरीसुद्धा तुला माझ्याशी लग्न करायचे आहे. मी म्हणालो, मला काही हरकत नाही तुझ्याशी लग्न करायला, कारण तू फार चांगली आहे आणि आपण आयुष्यभर फार आनंदात राहू असे मला वाटते. माझे हे बोलणे ऐकून तिच्या डोळ्यातून अश्रू निघू लागले. अरुणा म्हणाली, खरंच मी फार स्वतःला नशीबवान समजेल की तुझ्यासारखा मुलगा माझा नवरा होणार आहे. त्यानंतर मी आई बाबांना सर्व गोष्टी सांगितल्या आणि आई बाबा सुद्धा मान्य झाले. आता काही महिन्यातच अरुणाचे आणि माझे लग्न होणार होते. मी थोडा आज वेगळा विचार केला आहे, कारण अनेक मुले अरुणा अपंग असल्यामुळे तिच्याशी लग्न करत नव्हते, पण मी तिचा अपंग दूर करून तिचा स्वभाव तसेच तिचे मन बघितले. त्यामुळे आज अरुणासोबत माझे लग्न झाले आहे आणि आमचे आयुष्य फार आनंदात सुरू आहे. कधीच मला ती सोबत असली तर कमीपणा वाटत नाही, तसेच आम्ही एकमेकावर फार प्रेम करतो आणि आमचे आयुष्य फार आनंदात सुरू आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.